दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचं सोलापूर महानगरपालिकेमध्ये आगमन होताच ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांच्या मार्गदर्शनानुसार ट्रेड युनियन महिला सदस्या यांच्या हस्ते त्यांचा औक्षण करण्यात आला. तसंच पदभार स्वीकारताच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म हा पवित्र ग्रंथ भेट देऊन त्यांचा शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन आयुक्त यांनी ट्रेड युनियनच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं. तसंच तात्कालीन आयुक्त शीतल तेली उगले यांनी देखील सोलापूर महानगरपालिका प्रशासन आयुक्त म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केल्याबद्दल आणि ट्रेड युनियनची प्रमुख मागणी असलेल्या सोलापूर महानगरपालिकेमधील 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांचा सेवेत कायम करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केल्याबद्दल आणि ट्रेड युनियनच्या कर्मचाऱ्यांची मागणी संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक भूमिका घेतल्याबद्दल त्यांचा शाल पुष्प देऊन सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ट्रेड युनियनचे पदाधिकारी रामचंदन शिवे, सुनील शिंदे, बिभीषण गायकवाड, अंबादास सरवदे, अलीम पठाण, गौतम कांबळे, बदली रोजंदारी सेवक आणि ट्रेड युनियन महिला सदस्या, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.